अहो, उद्या जायचं ना माहेरी?
जाऊ उद्या माहेरी. पण काय ग तुम्ही बायका, माहेर म्हणलं की एवढं काय खुश होताय?
माहेर तुम्हाला नाही कळणार हो तो आनंद. मुलीला माहेरच्या अंगणात पाऊल ठेवल्यावर जो आनंद होतो ना, तो संपूर्ण जगात तिला कुठे मिळत नाही. ना सकाळी लवकर उठायचं टेन्शन, ना लवकर स्वयंपाक करायचं टेन्शन. अगदी सगळ्या जबाबदारीतून सुटका असते माहेरी आल्यावर. आईच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपावंसं वाटतंय. सासरला नाही हो येत माहेरची सर, कारण तिथे प्रेम आणि मायेसाठी कसरत करावी लागत नाही. आम्ही मुली माहेरी असताना जेवलेलं ताटही उचलत नाही, पण सासरी आल्यावर सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडतात. सर्व काही करूनही तिला म्हणतात, तू काय करतेस, फक्त घरातली कामे. पण तेच काम जर माहेरात केलं तर आई म्हणायची, माझ्या बाळानं केवढं काम केलं. आणि हा, मी तक्रार करत नाही हा, पण एक सांगू, जगातील सगळी दुःख एकीकडं आणि माहेर सोडून येण्याचं दुःख एकीकडे. नवरा बायकोला राणीसारखं ठेवतो, पण आई बाबा सुद्धा मुलीला राजकुमारीसारखं ठेवतात.
ठीक आहे, दोन दिवसाची रजा कॅन्सल.
का? मी काय चुकीचं बोललो का?